माझे नाव श्रेया थोरात. मी इयत्ता दुसऱ्या वर्गात शिकते. मी आज मी आज दोन चार वळी सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. Good morning, respected sir, principal sir, to the parents and my dear friend and my dear friends. January twenty-six or Republic Day is observed and dear friends, Jai Hind.
श्लोक उमेश खांडेकर याला मी श्लोक उमेश खांडेकर.
नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रीराम उमेश कांबळे. मी इयत्ता दुसरी या वर्गात शिकत आहे. मी तुम्हाला चार शब्द सांगत आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले बलाला, आले किती गेले किती उडून गेले बलाला, संपले नाही आणि संपणार नाही नाही माझे भीमाचा दलाला, संपले नाही आणि संपणार बी नाही माझे भीमाचा दलाला. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ होते आणि त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून हुशार होते. त्यांनी दीन दलित समाजाचा न्याय केला. डॉक्टर बाबासाहेब साहेब डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. अ, सगळ्यांनी पुढे येऊन बसावं अशी मी विनंती करतो. हा, यानंतर यश विजय कांबळे. यश विजय कांबळे.
नमस्कार, माझे नाव यश आहे. उत्सव हा तीन रंगाचा, उभा झेंडा अभिमानाचा, शान हा आपल्या देशाचा, आठवणी तो महात्म्यांचा, आठवण तो महात्म्यांचा, येथे होई समान प्रत्येकाचा, म्हणून जन्म झाला लोकशाहीचा, म्हणून जन्म झाला लोकशाहीचा. करा सोहळा प्रजासत्ताक दिनाचा, करा सोहळा प्रजासत्ताक दिनाचा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शिवम गंगणे.
सूर्याच्या सोनेरी किरणांची उजाला प्रजासत्ताक दिनाची पहाट भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय अतिथी, मान्य.
मान्यवर शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आजचा हा
बोला.
का सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. न पूछो क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से क्या हमारी कहानी. हमारी पहचान सिर्फ एक हम हिंदुस्तानी है कि हम हिंदुस्तानी. सव्वीस जानेवारी बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दोन वर्ष परिश्रम घेऊन आपल्या भारताचे समृद्ध केले. जय जय महाराष्ट्र.
छान. हा. राजलक्ष्मी.
उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला. नत नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लक्ष्मी संतोष गोंगणे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्व सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतात एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू झाले. मी जाता जाता एवढेच बोलते की तेरना हो तो समर सम समू समर समंदर समंदर में तैरो, नालियों में क्या है, प्यार करना है तो वतन से करो ना, इन बेवफाओं में क्या है. जय हिंद, जय भारत.
त्यानंतर स्वामिनी कापसे.
टाळ्या जरा जोरात झाल्या पाहिजे.
स्वामी
आपल्या टाळ्याने उत्साह येतो समोरच्या वक्त्याला. अतिशय छान भाषण करत आहेत. समोर येऊन बोलणं म्हणजे साधी गोष्ट नाही. समोर आले की थरथर अंग कापतात आणि ते विचार मांडायचे असतात.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वामी. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास मध्ये भारत संविधान अंमलात आले. भारत संविधान आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिला आहे. भारत हा विविध एक असलेला वेगळा देश आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांततेने व रक्ताशिवाय देतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय जय भारत.
ऋतुरा आनंद पाटोळे. खूपच छान.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुद्र आनंद पाटोळे आहे. चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपल्याला जगण्यात शिकण्याचा अधिकार. चला करूया संविधानाचा आदर ज्याने दिला आपल्या आदर शिकण्याचा अधिकार. अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्याध्यापक व माझ्या बालमित्रांनो, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. दरवर्षी आपण सव्वीस जानेवारी हा दिन देशभरात प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतात. प्रजासत्ताक दिन इतिहासातील सोनेरी दिवस आणि आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला राज्यघटना लागू झाला. स्वातंत्र्य मिळाल्यावर काय भारताचा कायदा आणि सुव्यवस्था स्थापित करण्याचा निर्णय घेण्यात आला. संविधानाचा निर्णय घेण्यात आला. विचार विनिमयानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीचे राज्यघटना तयार झाली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने ती स्वीकारली. अखेर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास एकोणीसशे पन्नास रोजी देशभरात एकोणीसशे एकोणपन्नास पासून देशभरात देशभरात राज्यघटनाची अंमलबजावणी झाली. भारताला लोकशाही देश म्हणून घोषित केले गेले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
छान. त्यानंतर आरवी अमर कापसे.
खूपच छान, अतिशय पड्या.
उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला, आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरवी अमर कापसे आहे. मी जी प प्रा शाळा गौरगाव येथे इयत्ता तिसरी मध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवसापासून भारतात लोकशाही सुरू झाली. भारतातील संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. जय हिंद, जय भारत.
खूपच छान.
यानंतर यश उमेश खांडेकर. ती श्लोक झाला. यश उमेश खांडेकर.
माझे नाव यश उमेश खांडेकर आहे. मी इयत्ता चौथी वर्गात शिकत आहे. मी तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज आपण सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी आपले संविधान लागू झाले. सर्व आज आपण सर्व धर्म, जाती, भाषा हे भेद विसरून आपल्या संविधानाचा आदर करू. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर श्री
श्रेया.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरु गुरुजन वर्ग आणि माझे सुजान बंधू भगिनींनो, आजच्या दिवसाचे महत्व काय असे तुम्हाला जर कोणी विचारले तर कोणी म्हणेल दिवस आहे गीते ऐकण्याचा, तर कोणी म्हणेल दिवस आहे सुट्टीचा, तर कोणी म्हणेल दिवस आहे प्रभात फेरी काढण्याचा. पण मित्रांनो, या दिवसाला भारताच्या इतिहासात सुवर्ण स्थान असे म्हणतात. खरे पाहता आजचा दिवस आहे आपल्या आनंदाचा, अभिमानाचा आणि हक्काचा आणि मांगल्याचाच. म्हणून माझ्या आपणास खूप साऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश जुलमी ब्रिटिश राजवटीतून बंधनमुक्त झाला व उंच भरारी घेण्यासाठी सज्ज झाला. देशाची विस्कटलेली घडी बसवायची होती, त्यासाठीच हवी होती आदर्शवत कायदे संहिता म्हणजेच राज्यघटना. एवढे बोलून मी माझ्या भाषेत संपतो. जय हिंद, जय भारत.
संस्कार सुनील पाटोळे.
खूपच छान,
माझे नाव संस्कार सुनील पाटोळे. मी आता चौथी वर्गात शिकत आहे. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ते ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मित्रांनो, आजचा दिवस फक्त सुट्टीचा किंवा ध्वजारोहणाचा नाही, तर तो आपल्या अस्तित्वाचा आणि सन्मानाचा उत्सव आहे. आपण नेहमी म्हणतो की पंधरा ऑगस्टला आपण स्वतंत्र झालो, पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने अर्थ मिळाला. आजच्या या दिवशी पा पारतंत्र्याच्या अंधकारातून बाहेर पडल्यानंतर देशाला गरज होती एका अशा प्रकाशाची जो प्रत्येक माणसाला, मग तो कितीही असो, त्याला सन्मानाने जगायची संधी देईल. जय हिंद, जय भारत.
खूपच छान.
यानंतर रिद्धी अतुल कापसे तिचे मनोगत व्यक्त करेल.
रिद्धी म्हणजे आपल्या शाळेची बुलंद तोफ आहे भाषणामध्ये, अतिशय सुंदर भाषण करते ती.
हाताची घड्या घाला एकदा.
नाही नाही, बघून बघून आपण बंदच केली बघून हा.
हम अपनी जान की दुश्मन को अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में सुनाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. भारत मित्रांनो, भारत देशाला पूर्वी सोन्याची चिडिया का म्हटलं जायचं? मित्रांनो, भारत देशाला पूर्वी सोन्याची चिडिया का म्हटलं जायचं? भारत देश हा समृद्ध आणि कृषीप्रधान देश आहे. इंग्रजांना सुद्धा आपल्या देशातून बाहेर पाऊल टाकताना खूप त्रास झाला असेल हो, खूप त्रास झाला असेल. मित्रांनो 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 भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं फक्त आपल्या तोंडात आली तरी आपलं रक्त जसं सळसळायला लागतं. आपल्या समोर तिरंगा झेंडा असला तरी आपलं रक्त सळसळायला लागतं, तरी आपलं रक्त सळसळायला लागतं. आपल्या भारताचा इतिहास हा रक्ताने लिहिला आहे. आपल्या देशाचा इतिहास हा रक्ताने लिहिला आहे. आपल्या देशाचा इतिहास हा रक्ताने लिहिला आहे. मी गाणे गात चालले, मी गाणे मी ज्या मी गाणे गात चालले या देशाला मृत. जय हिंद, जय भारत.
भाषणाची तोफच उडाली. पुसका बॉल.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लढणाऱ्या थोर महापुरुषास वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. आजचा दिवस महत्वाचा म्हणावा लागेल, म्हणूनच म्हणते की चला करूया संविधानाचा आदर. आज ज्याने दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून वेगवेगळ्या जाती, धर्म, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखी समाधानाने जगत आहेत. मी जाता जाता एवढंच म्हणते की हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेशभाषा चाहिए तो अनेक है. जय हिंद, जय भारत.
खूपच छान.
चल.
ईश्वरी सुद्धा अतिशय सुंदर भाषण करते.
नमो आर्यभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी.
नमो कर्मभूमी जे ज्यात गामिनी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. आपले भारतीय लोक कोणतेही सण साजरे करण्यासाठी नेहमीच अग्रभागी असतात, पण आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असे काही राष्ट्रीय सण देखील आपण साजरे करत असतो. त्यांपैकी एक म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन होय. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाचे स्वतःचे संविधान असावे यासाठी अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारतात समिती नेमण्यात आली. त्या समितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद यांसारखे प्रमुख सदस्य होते. त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. हा हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून हा देश संविधानावर चालावा यासाठी संविधानावर चालावा यासाठी ज्ञानाचा अथांग सागर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात भारताचे सर्वोत्कृष्ट व बलशाली संविधान लिहिले. म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय घटक संघटनेने राज्यघटनेचा स्वीकार करून भारतीय घटक संघटनेने राज्यघटनेचा स्वीकार करून आपल्या संविधानाची आपल्या संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी सव्वीस जानेवारी या दिवशी या दिवसाची निवड केली. सव्वीस जानेवारी या दिवसाची निवड केली आणि सव्वीस जानेवारी एकोणवीसशे तीस रोजी लोहारा अधिवेशनात तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली. म्हणून या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरे करत आहोत. मी जाता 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 एवढीच म्हणू इच्छिते.